विश्रामबागमधील वाई अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची एक कोटी सदतीस लाख चौतीस हजार तीनशे शहाण्णव रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी ब्रँच मॅनेजर रोहित यशवंत जमखिंडीकर, वय पस्तीस, राहणार मुक्काम पोस्ट नर्स नृसिंहवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी चिंचणीतील पाच जणांविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे वाई अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड वाई शाखा विश्रामबाग सांगली शाखेचे ब्रँच मॅनेजर आहेत. या बँकेतून संशयित संगीता सतीश गवळी वयवर्ष एकोणचाळीस, सतीश बाबासो गवळी वयवर्ष सेहेचाळीस, संतोष बाबासो गवळी वयवर्ष एकोणपन्नास, सर्व राहणार मुक्काम पोस्ट चिंचणी, आडवा ओढा, तालुका तासगाव यांनी सत्तर लाख रुपये कर्ज घेतले आहे. या कर्जाला संशयित मारुती राजाराम गवळी वर्ष त्रेपन्न, शिवलिंग दगडू पाखरे वर्ष अठ्ठ्याहत्तर, दोघे राहणार चिंचणी, तालुका आडवा ओढा, तालुका तासगाव हे दोघे जामीनदार आहेत. कर्ज घेतेवेळी या संशयितांनी संगनमत करून बँकेला कर्जापोटी प्रत्यक्ष तारण मिळकतीचे मूल्यांकन कमी आहे हे माहीत असूनही बँक अधिकाऱ्यांनी व्हॅल्युएटर यांना जास्त मूल्यांकन असलेली दुसऱ्याच्या मालकीच्या मिळकतीची तारण देत आहे असे दाखवून आणि भासवून बँकेची आणि व्हॅल्युएटर यांची फसवणूक करून सत्तर लाख रुपयांचे कर्ज घेतले. तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आज अखेर त्या कर्जाची व्याजासहित रक्कम एक कोटी सदतीस लाख चौतीस हजार तीनशे शहाण्णव रुपये झाली असून याची परतफेड न करता संशयितांनी बँकेची फसवणूक केली आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल दिली असून पोलिसांनी कर्जदार आणि जामीनदार अशा पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे.